नमस्कार मित्रांनो, 1 ऑगस्टपासून फास्टॅगच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. नवीन नियम ऑगस्टच्या पहिल्या दिवसापासून लागू होतील. यासाठी लोकांना त्यांच्या फास्टॅग खात्यात काही बदल करावे लागतील. यामुळे त्यांना टोल प्लाझावर कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. या नियमांचे उल्लंघन केल्यास फास्टॅग ब्लॅक लिस्टमध्ये टाकला जाणार आहे. तर काय आहे फास्टॅगचे नवीन नियम, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. फास्टॅगसाठी सर्वात मोठा नियम म्हणजेच तुम्हाला तुमचा KYC update करावा लागेल. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या NHAI नवीन नियमानुसार 5 वर्ष किंवा त्याहून अधिक जुनी फास्टॅग खाती बदलण्याची गरज आहे. यासाठी फास्टॅग युजर्सना त्यांच्या खात्याची तारीख तपासावी लागेल आणि आवश्यक असल्यास प्राधिकरणाकडून ती बदलून घ्यावी लागणार आहे. तर याशिवाय 3 वर्षापेक्षा जुने फास्टॅग खात्यांसाठीही KYC करणे आवश्यक आहे. फास्टॅग सेवेद्वारे KYC करायची अंतिम मुदत ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत आहे. युजर्स आणि कंपन्या त्यांच्या फास्टॅग खात्याची KYC प्रक्रिया ही 31 ऑगस्टपर्यंत करू शकतात. पण 1 ऑगस्टपासून तुमचा फास्टॅग ब्लॅकलिस्ट केला जाऊ शकतो. त्यामध्ये फास्टॅगसह फोन नंबर लिंक करा. यामध्ये फास्टॅगच्या नियमांमध्ये एक बदल म्हणजेच तुमच्या फास्टॅग खाते तुमच्या वाहनाशी आणि वाहन मालकाच्या फोन नंबरशी जोडलेले असावे. एप्रिलपासून एक फास्टॅग अकाउंट एका वाहनासाठी वापरला जाईल अशी सूचना देण्यात आल्या आहेत. यासोबतच वाहन नोंदणी क्रमांकासह खाते लिंक करणेही आवश्यक आहे. त्यासाठी वाहनांचे पुढील आणि बाजूचे फोटोही पोर्टलवर अपलोड करावे लागणार आहेत. जे लोक 1 ऑगस्ट किंवा त्यानंतर नवीन वाहन खरेदी करत आहेत त्यांनी वाहन खरेदी केल्यानंतर 3 महिन्याच्या आत त्यांचा नोंदणी क्रमांक अपडेट करणे आवश्यक आहे. तर ही माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.